नमस्कार. आज 16 जुलै 2025, वार आहे बुधवार. इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. ड्यू टू टेक्निकल इश्यूज आपल्याला फक्त आज इंडियन एक्सप्रेस हा वृत्तपत्र विश्लेषण करावं लागत आहे. ओके, उद्यापासून परत आपण लोकसत्ताला नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. ओके, तर एकही दिवस खंड पडू नये या निमित्ताने मी इंडियन एक्सप्रेसला घेऊन आलेला आहे व यातील ज्या प्रमुख बातम्या आहेत त्या आपण घेऊन थांबणार आहोत. कारण पहा, काल पूर्ण दिवस लाईट नव्हती, त्यानंतर आता इंटरनेटचा इश्यू आलेला आहे. म्हणजे अगदीच सर्वांना माहिती आहे, BSNL आहे माझ्याकडे व भाई साहब नहीं लगेगा असं जर तुम्ही म्हटलात तरी वावगं ठरणार नाही. पण ते आहे तशा पद्धतीने. पहा, म्हणजे रात्रीपासून इंटरनेट नाही. आता हे जे व्हिडिओ असेल ते मी मोबाईलवरून अपलोड करणार आहे. ओके, तर चला लवकर सुरुवात करूयात. BJP ally TDP to Election Commission, define SIR scope. त्यानंतर make it clear, no citizenship link. पहा, SIRच्या नावाखाली तुम्ही सिटिझनशिप जर लिंक करत असाल तर ते आम्हाला लवकरात लवकर सांगावं असं TDPने पण आता इलेक्शन कमिशनला म्हटलेलं आहे. ओके, व पहा, आपण पहिल्या दिवसापासून तुम्ही 8 आणि 9 तारखेचं माझं व्हिडिओ पाहून घेऊ शकता. त्यामध्ये मी SIRला डिटेलरित्या एक्सप्लेन केलेलं आहे की SIR का गरजेचं आहे किंवा का गरजेचं नाही. ओके, त्यानंतर छुपी NRC याला का म्हटलं जात आहे व याची सुनावणी 28 जुलै रोजी सुप्रीम कोर्टमध्ये आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, एकही बातमी सुटली जाणार नाही. त्यानंतर Jaishankar meets Xi Jinping, remind SCO of need to combat terror separation. आता SCOच्या नोट्स मी काढलेल्या नाही आहेत, म्हणजे आपण याच्यापूर्वी कमेंट सेक्शनमध्ये अशा पद्धतीने लिहून देत होतो. पहा, मी ते SCOचं राहिलेलं आहे कारण मला फास्टमध्ये हे कव्हर करायचं होतं आजचं न्यूजपेपर त्यानिमित्ताने. पण प्लीज तुम्ही एकदा SCOच्या नोट्स पाहून घ्या. नेक्स्ट आहे बॅक ऑन अर्थ. शुभांशु शुक्ला 18 दिवस इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये राहून आलेले आहेत. सॉरी, काल मी INS म्हटलेलं होतं. ओके, तर ते ISS आहे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन. ओके, तर हे लक्षात घ्या तुम्ही. त्यानंतर Tesla cruise into India. Okay, टेस्लाची car launch झालेली आहे इंडियामध्ये व त्यांचं जे शोरूम आहे ते फर्स्ट मुंबईमध्ये झालेलं आहे. मुंबई, दिल्ली आणि I think Gurugram येथे 3 जागी त्यांचे शोरूम होणार आहेत. ओके, तर ही पण बातमी आपण पाहिली. नेक्स्टकडे जाऊयात आपण. Juvenile board reject police plea to put 17-year old accused on trial as an adult. तुम्हाला आठवत असेल पहा, लास्ट इयरला पुणे येथे पुणे पोर्शे कार अपघात झालेला होता. ओके, व तो जो ड्रायव्हर होता तो 17 वर्षीय होता. मग त्याला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे मागणी करण्यात आली की याचं जे वय आहे ते आता 18 वर्ष होणार आहे, बरोबर. व त्यांनी जे क्राईम केलेलं आहे ड्रिंक अँड ड्राईव्ह, त्यामुळे त्याला आपण ॲडल्ट कन्सिडर करावं यासाठी ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे मागणी करण्यात आली होती. पण ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाने ती मागणी फेटाळून लावलेली आहे. पहा, म्हणजेच काय, आता त्याला फक्त ॲडल्ट कन्सिडर न करता त्याला एक बालक म्हणूनच इथं काय कन्सिडर करण्यात आलेलं आहे. व त्याचे जर तुम्ही क्राईम पाहिलात तर म्हणजे आता मी यामध्ये डिटेल जात नाही, पण तुम्ही याबद्दल नक्की विचार करू शकता. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात.
पुढची बातमी आहे पहा, योगा, फूड आणि culture, India's future is in its soft power. Okay, पहा, ग्लोबलायझेशनमुळे जास्त हार्ड पॉवर आपण दाखवू शकत नाही. जसं की हार्ड पॉवर म्हटल्यानंतर मिलिटरी जे बेस आहे, जसं अगदीच भारत पाकिस्तानचा जो क्लॅश झाला त्यामध्ये आपण हार्ड पॉवर तिथं नक्कीच दाखवली, परंतु सॉफ्ट पॉवर काय आहे तर डिप्लोमसी आहे. ओके, पण आपली डिप्लोमसी थोडंफार प्रमाणात बॅकलॅश झाली, त्यामुळेच आपण संपूर्ण देशभरांमध्ये काय MPsला पाठवलेलं होतं, त्यांचं शिष्टमंडळ पाठवलेलं होतं. ओके, मग ती जी सॉफ्ट पॉवर आहे ती आता परत आपल्याला मिळवायची जर असेल तर आपल्याकडे काय काय गोष्टी आहेत, तर एक पहा योगा आहे, त्यानंतर फूड आहे, त्यानंतर कल्चर आहे. या पद्धतीने आपण पहा परत आपली सॉफ्ट पॉवर अगदी चांगल्या पद्धतीने मिळवू शकतो असं डच ऑथर आहेत त्यांचं म्हणणं आहे. पण आपला हे पॉईंट नक्की माहिती असणं गरजेचं आहे व तुम्ही याबद्दल ना निबंध लिहिण्याचा नक्की प्रयत्न करा पहा. ओके, तुम्हाला काय वाटतं या तिन्ही गोष्टीबद्दल, योगा, फूड अँड कल्चर? आता ही तुम्ही बातमी वाचू नका, यामध्ये काही जास्त देण्यात आलेलं नाही आहे, परंतु योगा, फूड, कल्चर ही भारताचं सॉफ्ट पॉवर कसं आहे व उद्या चालून डिप्लोमसी आपली कशा पद्धतीने चेंज होऊ शकेल हे तुम्हाला नक्की तिथं म्हणजे निबंधामध्येही मेन्शन करायचं आहे. डन. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. इथे पहा आपल्यासाठी गरजेची दुसरी बातमी नाही आहे, स्किप करा. नेक्स्ट आहे class 8 new book flags brutality of Mughals with no blame disclaimer. Okay, आता पहा नवीन रॅशनल NCERTs publish झालेले आहेत, त्यामध्ये सातवीची आणि आठवीची NCERT आलेली आहे. मग सातवी आणि आठवीच्या जे NCERTs आहेत त्यामध्ये मुघल चॅप्टर चालू होण्यापूर्वीच तिथं देण्यात आलेलं आहे की पास्टमध्ये जे घटना झालेल्या आहेत त्याचा संबंध आता सध्याला वर्तमानामध्ये काहीही नाही. ओके, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा अलाउद्दीन खिलजी याचा जो जनरल होता मलिक कपूर यांनी कुठे कुठे अटॅक केला हा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर ते आहे श्रीरंगम, त्यानंतर मदुराई आणि चिदंबरम. ओके, या ठिकाणी त्यांनी काय केले होते पहा, अटॅक केले होते मलिक कपूर यांनी. त्यानंतर मलिक कपूर हा कोण होता तर अलाउद्दीन खिलजी याचा जनरल होता. हे पण तुम्हाला पॉईंट नक्की लक्षात ठेवायचे आहेत. बाकी पहा ही मेन सायन्स रायटिंगमधले पॉईंट आहेत, सरळ सेवेला अशा पद्धतीने डायरेक्टली प्रश्न विचारले जाऊ शकत नाहीत. ओके, त्यामुळे फॅक्च्युअल डाटा जर असेल तर नक्की आपल्याला लक्षात ठेवायचा असतो. बाकी तुम्ही NCERT वाचून घ्या, NCERT वाचल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजून येईल की बदल कुठे कुठे झालेले आहेत. Okay, done. त्याच्यानंतर पुढे नेक्स्ट आहे पहा बिल ऑफ डिस्ट्रॅक्शन. आता पंजाब गव्हर्नमेंटनी एक बिल आणलेलं आहे, त्याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. पण सध्याला हे बिल ना एका समितीकडे गेलेलं आहे, म्हणजे त्याबद्दल आता सध्याला चर्चा करण्याची गरज नाही आहे. ओके, कारण त्या बिलमध्ये आणखीन काही चेंजेस घेऊ शकले जातील. पण पहा आज सध्याला पंजाबला जाण्याची कुठे गरज आहे व जात कुठं आहे हे थोडंसं आपण समजून घेणं गरजेचं आहे. याच्यापूर्वी केजरीवालनी यांनी पण तेच केलं होतं पहा. आता अगदीच आपण त्यांच्याबद्दल नक्की बोलू शकतो. तुम्हाला आठवत असेल इंडियन एक्सप्रेसमध्ये ना याच्यापूर्वी म्हणजे मी ऑब्झर्व केलेलं आहे व मी याच्यापूर्वी पण म्हटलं तुम्हाला की पॉलिटिकल ऑब्झर्वर तुम्हाला बनायचं आहे. मग पहा इंडियन एक्सप्रेस असू द्या किंवा The Hindu असू द्या, त्यामध्ये भरभरून पेजेसवरती पंजाबचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी ॲडव्हर्टाईज द्यायचे. ओके, अगदी मुंबई एडिशन जर असेल ना तरी त्यामध्ये ते ॲड द्यायचे. ओके, म्हणजे पहा हा आपला प्यारा भारत व इथं आहे पंजाब, तर केरळमध्ये बसणाऱ्या व्यक्तीला आपण पंजाबमध्ये काय चाललं हे अशा पद्धतीने त्यांनी ॲडव्हर्टाईजवरती वगैरे भरपूर पैसा खर्च केला. पण पंजाबची इकॉनॉमी जर तुम्ही आज घडीला पाहिली तर ती चांगली आहे का, सदृढ आहे का, तर बिलकुल नाही. तरी देखील त्यांनी त्या पद्धतीने खर्च केला. त्याच्यानंतर आता गजब फकीरी कशामध्ये आहे हे थोडंसं समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन व या जे ओपिनियन आहे यामध्ये पण त्यांनी तेच मांडण्याचा प्रयत्न केला. आता पहा तुम्ही अरविंद केजरीवाल असू द्यात किंवा भगवंत सिंग मान असू द्यात, त्यांची जर तुम्ही कधी ऑफिसमध्ये बसलेली फोटो जर पाहिलात तर एकीकडे भगतसिंग आहेत व दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. व दोघांचं पण जर नातं जर तुम्ही पाहिलात तर ते काय होते, ॲथिस्ट होते. ओके, व सध्याला अरविंद केजरीवाल यांची पॉलिसी पण तुम्ही जर पाहिलात म्हणजे इलेक्शनच्या पूर्वी त्यांनी काय केलं होतं की आम्ही जे धर्मादाय संघटना आहेत किंवा पुजारी जे आहेत किंवा जे गुरुद्वारा येथील जे पुजारी असतात त्यांना त्यांनी काय देणार होते, इन्कम देणार होते. पण फोटो कोणाची लावली होती मागे, अगदी पहा ही आहे गजब फकीर यांच्यासोबत. व अगदी आता पण ते जे बिल आहे ना अगदी तशाच पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला जात आहे. मग आता पंजाब विधानसभेमध्ये पण एक बिल मांडण्यात येणार आहे व अगदी बिल पण तशाच पद्धतीचं आहे. पहा की जर तुम्ही धर्माचा एखाद्या धर्माच्या भावना दुखावल्या असतील किंवा धर्मांचा जर तुम्ही अपमान केला असेल तर तुम्हाला किती वर्षाची जेल आहे पहा, सॉरी हां, फाईन अप टू 10 लाख रुपये आणि लाईफ इम्प्रिझनमेंट. ओके, म्हणजे आजीवन कारावास आणि 10 लाख रुपयेचं तुम्हाला फाईन लागणार आहे. कशाबद्दल, जर तुम्ही धर्माबद्दलचं. म्हणजे पहा ना, एकीकडे भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जर विचार पाहिलात तुम्ही, हां अगदीच पहा आपला देश हा सेक्युलर आहे. ओके, धर्माबद्दल आपण नक्कीच म्हणजे मूलभूत हक्कांमध्ये आपण त्यांना प्रत्येकाचा तो डिस्क्रिप्शन आहे, म्हणजे प्रत्येकाच्या इच्छेनुसार तो पालन करतो. मग अगदीच पहा एखाद्या धर्माच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत याची आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे, ते बरोबर आहे. पण असे कायदे आता पहा हे डिस्क्रिप्शन होतं इथं. ओके, म्हणजे आपली इकॉनॉमी कुठं आपलं कायदे कोणते करायला पाहिजेत व आपण करतोय काय, ही इथं खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता अगदीच त्यांना वाटत असेल गरजेचं आहे, ते कदाचित गरजेचं असेल, परंतु आज घडीला त्यांच्यासमोर हे गरजेचं नाही आहे. मग यामधून काय होणार आहे पहा, डिस्ट्रॅक्शन होणार आहे इथे. ओके, म्हणजे जे गरजेचं नाही ते करत आहात तुम्ही व ते पण कोणाच्या नावाने, तर अगदीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग यांच्या नावाने. ओके, म्हणजे स्टेटनी धर्मामध्ये जास्त जाऊ नये. पण इथं सध्याला जर तुम्ही सिच्युएशन पाहिलात तर आता अरविंद केजरीवाल यांचं पण तसंच होतं. पहा दिल्ली इलेक्शनच्या पूर्वी त्यांनी हेच करण्याचा प्रयत्न केला होता व त्यांची जी आयडिओलॉजी त्यांनी पूर्वी बनवलेली होती त्याच्या विरोधातच ते कदाचित गेले होते व कदाचित ते गरजेचं होतं. व अगदीच पहा इलेक्शन मॅन्डेट जर तुम्ही पाहिलात तर सध्याला अरविंद केजरीवाल कुठे आहेत पॉलिटिक्स म्हणजे पहा दिल्लीचे इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी पॉलिटिक्समध्ये मला तरी दिसले नाहीत. आता अगदीच तुम्ही पाहू शकता. मग तुम्हाला पण हे बिल जर योग्य वाटत असेल तर It's your choice. परंतु हे अशा पद्धतीने थोडंसं रॅशनल जर विचार तुम्ही केलात तर हे काय आहे? डिस्ट्रॅक्शन आहे. ओके, पंजाबला डिस्ट्रॅक्ट करण्याचं काम इथं करण्यात येत आहे. व 2027ला जे पोल होतील पहा, 2027ला इलेक्शन आहेत पंजाबमध्ये, मग त्या इलेक्शनमध्ये जे मॅन्डेट येईल ना, अगदी अरविंद केजरीवाल जसं दिल्लीमध्ये हे झालेलं आहे अगदी तसं होऊ शकतं इथं. कारण पंजाबची इकॉनॉमी तुम्ही पाहिला तर पंजाबमधील जे सध्याचे इश्यूज आहेत, जसं शेतकऱ्यांसाठी म्हणजे पहा ना तुम्ही शेतकऱ्यांसाठी म्हणजे मोदी सरकारने 3 कायदे केले होते, कृषी कायदे, ते वापस घ्यावे लागले का तर शेतकरी प्रोटेस्ट. मग त्याला अनुसरून यांनी काहीतरी कायदे करणं गरजेचे होते, जसं की MSP बद्दल वगैरे आहे पहा, पण त्याचं दुसरीकडेच राहिलं व हा कायदा वगैरे होत आहे, ज्यामुळे हे डिस्ट्रॅक्शन आहे बेसिकली. डन, पुढे जाऊयात. नेक्स्ट आहे a common thread of exclusion. हा मायग्रंट वर्करबद्दलचा आर्टिकल आहे. पहा, बिहारमध्ये सध्याला SIR होत आहे. ओके, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आहे त्याचा फुल फॉर्म. व हे काय आहे तर बेसिकली पहा, जे इलेक्ट्रोल म्हणजे जे बिहारचे नागरिक आहेत, ओके, मग त्यांचं डाटा तपासला जात आहे व त्यांना आधार कार्ड व्यतिरिक्त दुसरे 11 डॉक्युमेंट मागितले जात आहेत व जेणेकरून तुम्ही तुमचं भारतीयाचं तुम्ही भारतीय आहात हे सिद्ध करावं लागत आहे व तुम्ही जर भारतीय असाल तरच तुमचं नाव इलेक्टोरल रोलमध्ये टाकण्यात येत आहे. ओके, याच्यापूर्वी असं व्हायचं नाही. व 1955चं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट पण आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सिटिझनशिप चेक करता येणार नाही. ओके, तर पहा, बिहारचे बहुतांश नागरिक महाराष्ट्रामध्ये येतात, ओके, व व्यवसायासाठी अगदीच मुंबईमध्ये येतात, बरोबर. मग मायग्रंट वर्करची संख्या बिहार थ्रू मुंबई भरपूर आहे, बरोबर आहे. मग यालाच अनुसरून पहा, म्हणजे 5 जुलै रोजी म्हणजे 10 दिवसापूर्वी uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्रित आले. कशासाठी? तर अगदीच मुंबईचा इश्यू किंवा मराठीचा इश्यू घेऊन ते पुढे आलेले होते, बरोबर. मग यासाठीच पहा यांनी हा आर्टिकल लिहिलेला आहे की मायग्रंट वर्कर्सची प्रॉब्लेम पहा. एकतर त्यांना बिहारमध्ये पण जर गेलात, ओके, जे मायग्रंट वर्कर्स आहेत ना ते जर बिहारमध्ये गेलं तर तिथं त्यांना काय त्यांचं सिटिझनशिप प्रूव्ह करावं लागत आहे किंवा स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या अंतर्गत त्यांना भरपूर डॉक्युमेंट्स मागितले जात आहेत. पण डॉक्युमेंट्स जरी असले त्यांच्याकडे, आता आधार कार्ड तर नक्की आहे, पण आधार कार्ड तिथे इन्क्लूड आहे का तर बिलकुल नाही. मग यामुळे त्यांना तिथून पहा एक्सक्लूड केलं जात आहे, एक्सक्लुजन तिथं करत आहेत त्यांचं. त्यानंतर महाराष्ट्रात आल्यानंतर पहा त्यांच्यावर आणखीन इथं पण मराठी या भाषेत थ्रू तिथं काय होत आहे तर त्यांच्यावर थोडासा अन्याय होत असलेला इथं बेसिकली पाहता येतोय. मग आता अगदीच SIRला जर थोडंसं पुढे घेऊन गेलात तुम्ही तर SIR आता संपूर्ण देशभरामध्ये होणार आहे. मग आता संपूर्ण देशभरामध्ये जर SIR होत असेल तर इथं चॅलेंज नेमकं तेच आहे, डॉक्युमेंट्सचं इथं बेसिकली चॅलेंज आहे. ओके, मग हे डॉक्युमेंट्स कोणते असायला हवेत याची नियमावली जे इलेक्शन कमिशन आहे ना यांनी याच्यापूर्वीच करायला पाहिजे होती. पहा, एका महिन्यामध्ये हे सर्व काही होऊ शकत नाही. आता तुम्ही जर लोकमत न्यूजपेपर पाहिलात ना तर त्या लोकमतच्या शेवटच्या पानावर ना एक स्कॅनर आलेला आहे. जर तुम्ही बिहारचे नागरिक असाल तर तुम्ही या यावरती स्कॅन करा व तुमची माहिती भरा असं तिथं स्कॅनर आलेलं आहे. लोकमत नवीन न्यूजपेपर पाहू शकता, त्यामध्ये ही ॲडव्हर्टाईज आलेली आहे. पण आता पहा, जे बिहारचे जे नागरिक आहेत आता खरंच ते शिक्षित असतील का? ओके, म्हणजे महाराष्ट्रामध्ये येऊन काम करतायत म्हणजेच ते खरंच शिक्षित नसतात ना. ओके, व प्रत्येकजण मराठी न्यूजपेपर थोडीच वाचणार आहे, जे तुम्ही इथं आर्टिकल अशा पद्धतीने दिलेलं आहात. हां, आता त्यापैकी पहा, जर एखादा जवळचा माझा मित्र जर असेल बिहारी तर मी त्याला नक्की सांगेन की बाबा तू अशा पद्धतीने ही स्कॅन कर व तुझी माहिती तिथं भर, परंतु असं डायरेक्टली होणार नाही आहे इथे. मग यामुळे पहा, जे मतदार आहेत ना त्यातील बहुतांश मतदार आता इथं सुटणार आहेत. ओके, कारण ते सध्याला महाराष्ट्रात आहेत व त्यांना बेसिकली जायचं होतं बिहारमध्ये, परंतु ते कामानिमित्त वगैरे जाऊ शकत नाही. व महाराष्ट्रात आल्यानंतर पहा, महाराष्ट्रामध्ये नवीनच वेगळाच इश्यू चालू झालेला आहे. यामुळे पहा, जे मायग्रंटच्या बेसिक समस्या आहेत ना याबद्दल कोणी बोलायला आज घडीला तयार नाही आहे. त्यानंतर त्यांच्या महाराष्ट्रातील जर तुम्ही समस्या जर पाहिलात ना तर महाराष्ट्रातील समस्यांमध्ये ते जे बिहारी नागरिक आहेत, ओके, म्हणजे बिहारी नागरिक असं म्हणता येणार नाही, पहा भारतीय नागरिक आहेत ते, परंतु बिहार राज्यामधून जे आलेले स्थलांतरित कामगार आहेत ते महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर कोणते काम करतात तर अगदीच पहा, अनऑर्गनाइज्ड किंवा ज्याला आपण इन्फॉर्मल सेक्टर म्हणतो. ओके, फॉर्मल सेक्टर म्हणजे त्यांचं पहा संपूर्ण नोंदणी असते, परंतु इन्फॉर्मल सेक्टरमध्ये पहा नोंदणीच नसते, जसं की ओझं वाहण्याचे काम, त्यानंतर बांधकाम, ओके, अशा पद्धतीचे जी कामं करतात ना त्यामध्ये बिहारचा इथं जे बिहारचे जे स्थानिक कामगार आहेत त्यांचा रोल इथं बेसिकली जास्त आहे. ओके, मग यामुळे अगदी आपण त्यांना सामावून घेणं गरजेचं आहे, न की त्यांना पहा दुसरीकडे ढकलणं. म्हणजे आता अगदी महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्ही बिहारचे आहात, तुम्ही बिहारकडे जा व बिहारमध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडे डॉक्युमेंट नसल्यामुळे त्यांना तुम्ही भारतीयच नाहीत असं आपण जे म्हणत आहोत ना, यामधून थोडंसं आपलं एक्सक्लुजन होत आहे. किंवा जे कामगार आहेत म्हणजे जे बिहारचे जे कामगार आहेत ना त्यांचं इथं बेसिकली एक्सक्लुजन होत आहे. ह्या समस्या त्यांनी थोडंसं दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आर्टिकल आहे the work of decolonisation, a relook is needed at the functioning of all agencies working on monuments. पहा, आपल्याकडे मोन्युमेंट्स ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्सची एक यादी असते. ओके, मग त्या यादीला पुढे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटला रिकमेंड केलं जातं. परंतु ही जी यादी बनवण्यात आलेली आहे ना मोन्युमेंट्स ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स, ही यादी ब्रिटिशांनी बनवलेली आहे कॉलनायझेशनमध्ये. आता अगदीच पहा, यामध्ये काय आहेत तर 1857चे जे सोल्जर्स आहेत ना त्यांनी जिथं फाईट केली त्याची इथं नॅशनल इम्पॉर्टन्समध्ये त्यांनी नाव टाकलेलं आहे. परंतु दलित असू द्यात किंवा आदिवासी असू द्यात, त्यांनी 1857च्या पूर्वी किंवा 1857च्या नंतर ब्रिटिशांविरोधात जो लढा दिला त्यापैकी एकही स्थळांचं नाव या यादीमध्ये देण्यात आलं नाही आहे. पहा, इम्पॉर्टन्स ऑफ नॅशनल मोन्युमेंट्स या यादीमध्ये आदिवासी किंवा दलित यांबद्दलचं एकही स्थान तिथं देण्यात आलेलं नाही. मग पहा, ही जी यादी आहे ना डिकोलोनायझेशन म्हणजे कॉलोनाइज्ड झालेली जी यादी आहे त्याला आपण आता डिकोलोनायझेशन करण्याची खूप गरज आहे. म्हणजे 1857ला ब्रिटिशांचे सैनिक जिथं मारले गेले किंवा जिथं त्यांनी लढाई दिली तिथे त्यांची नावं तिथं देण्यात आली आहेत, परंतु भारतीयांची तिथं नावं बेसिकली नाही आहेत. पहा, त्यानंतर नेक्स्ट पहा, अगदीच आत्ता म्हणजे 2025मध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना युनेस्कोचं रेकॉग्निशन मिळालेलं आहे. परंतु याचं दुर्दैव आणखीन एक जर म्हटलं तुम्ही, 30 वर्ष महाराणी ताराबाई यांनी लढा दिला व त्यांची जी समाधी आहे ना त्याला आणखी अद्याप आपण पहा नॅशनल इम्पॉर्टन्समध्ये टाकू शकलो नाही आहे. मग हे खूप दुर्दैव आहे आपल्या देशासाठी किंवा आपल्यासाठी. ओके, मग हे इथं एक रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर अगदी तशाच पद्धतीने पहा, ग्रेट सिख वॉरियर बाबा बघेल सिंग त्यांनी 1783मध्ये दिल्ली कॉन्कर केलेली होती. मग त्यांचं पण नाव आणखीन आपण रिकॉग्निशनमध्ये घेतलं नाही किंवा म्हणजे त्यांना इम्पॉर्टन्सच दिलेलं नाही आहे. मग ही जी यादी देण्यात आलेली नाही तर मी संपूर्ण यादीला हायलाईट केलेलं आहे पहा, हे तुम्ही एकदा वाचून घ्या. म्हणजे हे डायरेक्टली फॅक्ट आहे. मग हे सरळ सेवेला किंवा अगदीच UPSCला पण प्रिलिमला डायरेक्टली हे प्रश्न येतात. कारण पहा प्रिलिम हे असं फॅक्टर आहे, तिथं न्यूज पण तिथं कन्सॉलिडेटेड केले जातात, म्हणजे जास्त तिकडे कोणाचं लक्ष दिलेलं नाही आहे अशा न्यूज ते उचलून आणतात. मग अगदीच हा जो पॅराग्राफ आहे किंवा हे जे आर्टिकल आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पहा यामधून परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे प्लीज याला थोडंसं तुम्ही कन्सिडर करा. नेक्स्ट आहेत एक्सप्रेस न्यूज, बाकी आपल्याला गरजेचे दिसत नाहीत न्यूज पहा. त्यानंतर आणखीन एखादी आहे का पाहतो, नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. उद्यापासून आपण परत एकदा Loksattaला नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. ओके, धन्यवाद.